निळा झेंडा आहे जयभीमची खूण, निळा झेंडा आहे जयभीमची खूण. रावांचे नाव घेते मी झाले सुभेदारांची मोठी सून. रावांचे नाव घेते मी झाले सुभेदारांची मोठी सून. माता रमाईला मोठ्या हर्षाने हृदयात पूजावे. माता रमाईला मोठ्या हर्षाने हृदयात पूजावे. रावांसारखे पती मला प्रत्येक जन्मोजन्मी मिळावे. ताजमहाल असेल प्रेमाची कहाणी, ताजमहाल असेल प्रेमाची कहाणी. रावांचे नाव घेते कारण चौदा एप्रिल आहे एका वाघाची निशाणी. बौद्धमय झाला आहे आसमंत सारा, बौद्धमय झाला आहे आसमंत सारा. रावांचे नाव घेऊन देते जयभीमचा नारा. रावांचे नाव घेऊन देते जयभीमचा नारा. धन्य ती रमाई माता बाबासाहेबांसाठी झाली दिव्यातील वात. रावांची आणि माझी आहे जन्मोजन्मांतरीची साथ. बाबासाहेबांच्या नावचे माता रमाईने गळ्यात घातले डोरलं. बाबासाहेबांच्या नावचे माता रमाईने गळ्यात घातले डोरलं. रावांचे नाव मी माझ्या कुंकवावर कोरलं. गरिबीतही सुखसमाधानाने केला माता रमाईने संसार सुखाचा छान. गरिबीतही सुखसमाधानाने केला माता रमाईने संसार सुखाचा छान. रावांसारखे पती मिळाले हेच माझे खूप मोठे वरदान. रावांसारखे पती मिळाले हेच माझे खूप मोठे वरदान. चैत्यभूमीच्या सागरात वाहते निळे निळे पाणी, चैत्यभूमीच्या सागरात वाहते निळे निळे पाणी. आजपासून राव झाले माझे पती आणि मी त्यांची राणी. बाबासाहेबांनी नाही केला कधी जातीपातीत स्वार्थ. बाबासाहेबांनी नाही केला कधी जातीपातीत स्वार्थ. रावांमुळेच माझ्या जीवनाला आला खरा आहे अर्थ. चैत्यभूमीच्या सागरात वाहतात रुपेरी लाटा, चैत्यभूमीच्या सागरात वाहतात रुपेरी लाटा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. पिंपळाच्या झाडाला पाणी घालते वाकून, पिंपळाच्या झाडाला पाणी घालते वाकून. रावांचे नाव घेते सर्वांना जय भीम करून. बुद्धविहारात पिंपळाचे पान पानोपानी दाटले. बुद्धविहारात पिंपळाचे पान पानोपानी दाटले. रावांचे नाव घेताना मला आनंदी खूप वाटले. डॉ. बाबासाहेब आहेत आपल्या भारत देशाची शान. डॉ. बाबासाहेब आहेत आपल्या भारत देशाची शान. रावांचे नाव घेते ठेवून संविधानाचा मान. रावांचे नाव घेते ठेवून संविधानाचा मान. जादू करताना म्हणतात खुलजा सिमसिम, जादू करताना म्हणतात खुलजा सिमसिम. रावांचे नाव घेते सर्वांना माझा मानाचा जयभीम. बाबासाहेबांचे नाव जगी गाजतं, बाबासाहेबांचे नाव जगी गाजतं. रावांसोबत जयंतीमध्ये नाचायला मी नाही लाजत.
निळा झेंडा आहे जयभीमची खूण. निळा झेंडा आहे जयभीमची खूण. रावांचे नाव घेते मी झाले सुभेदारांची मोठी सून. रावांचे नाव घेते मी झाले सुभेदारांची मोठी सून. झोपडीत राहणाऱ्या बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधला बंगला. झोपडीत राहणाऱ्या बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधला बंगला. रावांमुळेच आज मला कुंकवाचा मान मिळाला. लहानपणापासून ऐकली बाबासाहेबांची कथा. लहानपणापासून ऐकली बाबासाहेबांची कथा. रावांसोबत बुद्धिस्ट पद्धतीने लग्न करून कायम ठेवली प्रथा. नवीन संसार करताना आदर्श घेईल माता रमाईचा. नवीन संसार करताना आदर्श घेईल माता रमाईचा. रावांचे नाव घेऊन संसार करते सुखाचा. रावांचे नाव घेऊन संसार करते सुखाचा. कुंकू जोडवे काळे मणी घालुनी जाईन मी बुद्ध विहारात. कुंकू जोडवे काळे मणी घालुनी जाईन मी बुद्ध विहारात. रावांचे नाव घेऊन आजपासून संसाराला करते मी नवीन सुरुवात. रावांचे नाव घेऊन आजपासून संसाराला करते मी नवीन सुरुवात. बाबासाहेबांच्या संसारात माता रमाई गेली रमून. बाबासाहेबांच्या संसारात माता रमाई गेली रमून. रावांचे नाव घेते सर्वांना मानाचा कडक जयभीम करून. बुद्धांच्या विहाराला प्रदक्षिणा घातल्या सात. बुद्धांच्या विहाराला प्रदक्षिणा घातल्या सात. रावांची आणि माझी जन्मोजन्मी अशीच राहू दे साथ. रावांची आणि माझी जन्मोजन्मी अशीच राहू दे साथ. निलगिरीच्या झाडाला आहे लांबच लांब शेंडा. निलगिरीच्या झाडाला आहे लांबच लांब शेंडा. रावांचं नाव घेऊन संविधानावर फडकवते निळा झेंडा. रावांचे नाव घेऊन संविधानावर फडकवते निळा झेंडा. बुद्धांच्या विहारात रोजच लावते मेणबत्ती. बुद्धांच्या विहारात रोजच लावते मेणबत्ती. रावांच्या संसारासाठी होईल मी त्यांची अगरबत्ती. डॉक्टर बाबासाहेबांमुळेच बहुजन जनता आहे सुखी. डॉक्टर बाबासाहेबांमुळेच बहुजन जनता आहे सुखी. रावांचे नाव माझ्या असते सदैव मुखी. रावांचे नाव असते माझ्या सदैव मुखी. चांदीच्या ताटावर टॉवेल टाकते विणून. चांदीच्या ताटावर टॉवेल टाकते विणून. रावांचे नाव घेते सर्वांना जय भीम करून. रावांचे नाव घेते सर्वांना जय भीम करून. बाबासाहेबांची लेक मी, उपासिका गौतम बुद्धांची. रावांचं नाव घेते सून मी सपकाळ घराण्याची. बुद्धांना पूजते मी, बाबासाहेबांना करते वंदन. रावांशी जोडले आज माझे पवित्र बंधन. बाबासाहेबांचे विचार देते सर्वांना प्रेरणा. रावांना मिळो दीर्घायुष्य हीच माझी बुद्धांच्या चरणी मनोकामना. गौतम बुद्धांच्या विहाराला सोन्याची वीट. रावांचे नाव घेते लक्षात ठेवा नीट. जीवन जगावे बौद्ध धर्माला अनुसरून. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वंदन करून.